त्या लँडिंगच्या टायमिंगला मला फोन करावा किंवा काय, पण तरी प्रत्येक मेसेजला फोन करण्याचं किंवा प्रत्येकाला रिप्लाय देण्याचं त्यांचं जे स्वभाव आहे त्याच्यानुसार त्यांनी तो लास्ट कॉल आठ वाजून सदोतीस मिनिटांनी केला होता.
काय नेमका संवाद झाला?
ॲक्च्युअल एक विषय होता, त्याच्याविषयी आम्ही थोडंसं बोलत होतो. तर मी सांगितल्यानंतर त्यांनी फक्त मेसेज केला आणि त्याच्यावरती त्यांनी लगेच फोन केला की बाबा मी सगळ्यांना जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि आपण सगळे एकत्र राहतोय, तर ह्याच्यावरती तू निवांत राहा, सगळ्यांना न्याय देण्याचं आपण नक्की काम करू.
आणि किती वेळ संवाद झाला तुमचा?
एक मिनिट.
एक मिनिटाचं बोलणं.
हम्म.
ते ऑडिओ रेकॉर्ड आहे का तुमचा?
आहे.
ऐकवा जरा.
सोडा सोडावरतीच गेलं, सोडावरतीच केलं डायरेक्ट, सोडा कशाला.
कॉल रेकॉर्ड ऐकायचा विषय आमचा हा आहे की दादा अगदी फ्लाईटमध्ये असताना ज्यावेळेस ते रेंजमध्ये आले त्यावेळेस देखील एखादा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला तरी ते रिस्पॉन्ड कसे करत होते किंवा त्यांची भावना काय असायची त्या एखाद्या मेसेजवरनं किंवा विषय तत्परतेने त्या कार्यकर्त्याशी बोलायच्या संदर्भात. तुम्ही कॉलवर जे ऐकचाल तो विषय असा आहे की एका कार्यकर्त्याने त्याची काहीतरी भावना आहे ती कळवायचा प्रयत्न केला होता. दादा फ्लाईटमध्ये होते, फ्लाईट मोडमध्ये असल्यामुळं तो मेसेज त्यांना उशिरा मिळाला. आमचं असं म्हणणं आहे की दादा ज्यावेळेस एक सर्टन रेंज असते हाईटची त्याच्या खाली आले असतील, फ्लाईट मोडमधनं ते कनेक्शन लागले असेल फोनचं, त्यांनी तो मेसेज रीड केला आणि त्यांना विमानातनंच कार्यकर्त्याला संवाद करूशी वाटला. तो संवाद काय आहे तो आपण ऐकला.
दोन तीन वेळा प्ले करा जे असेल.
येस.
मला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, बाकी मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
माझा
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके
इथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम झाला.
ठीक आहे, okay.
Thank you.
त्या बाजूला ठेवा आता, अलीकडच्या बाजूला नाही, त्या अलीकडच्या बाजूला ठेवा.
माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
ओके.
इथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम.
मध्ये एकदा अजून एकदा मध्ये एकदा ठेवा, अजून एकदा ठेवा.
ठीक आहे.
मध्ये ठेवा, मठाच्या समोर मठाजवळ.
नसतं काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
ओके.
इथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम.
तुम्ही काय म्हणणं मांडताय?
ठीक ठीक आहे, ओके.
Thank you.
हो.
यामध्ये असा प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय मी दादांना मेसेज केला आणि त्यानंतर दादांचा मला संपर्क झाला. तुम्ही काय मेसेज केला होता आणि जर दादांचा तुमचा संपर्क झालाय तर आपण संवाद साधताना हॅलो म्हणून संवाद साधतो पुढचा, तर तिथून का नाहीये? तुम्ही दादांचं जे बोलणं ऐकवताय ते अर्धच आहे का किंवा सगळं ऐकवत नाही असं काय आहे का? आणि तुम्ही महत्वाचा मेसेज काय केला दादांना?
नाही नाही, महत्वाचा हाच एक कामाचाच निवडीचाच मेसेज होता.
काय काम काय होतं नेमकं तुमचं? कारण माळी समाजाला सुप्या गटातून उमेदवारी दिली असं हे सगळं तुमचं बोलणं चाललंय, मग मेसेज काय होता आणि कशावरून हा विषय निघाला?
एक निवडी संदर्भातलाच होता आणि त्याच्यात थोडंसं मेसेजमध्ये मी
निवडी संदर्भातलं म्हणजे कोणती निवड? काय
कोणती निवड थोडी स्पष्ट करी स्पष्टीकरण द्या थोडं.
तुम्ही स्पष्ट देऊ द्या.
आणि अर्धवटच का कॉल रेकॉर्डिंग दाखवता, संपूर्ण का दाखवत नाही?
नाही नाही तसंच आहे, तेवढंच आहे ते.
जिथनं व्हॉइस आला ना,
नाही नाही, सर सर नंतर त्यांनी रेकॉर्डिंग चालू
हम्म
ते बघ ना,
हा
हम्म
हा, नेमकं सगळं
सगळं असेल तर.
हा
व्यवस्थित सांगा.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, त्याला बघ- बघू द्या.
येस,
ते जर काही सगळं असेल तर सगळं ऐकू काय काय तो?
हा, पहिलं पहिलं तुम्ही मेसेज काय केलता, कशा संदर्भात केलता आणि सगळं काय बोलणं झालं तुमचं?
अर्ध.
सगळं म्हणजे सगळं नाही नाही, तर इथून ते काहीतरी इथून चालू होतंय ते सगळं.
ते मेसेज काय केलं ते सांगा. नाही नाही सचिन शेठ,
हा, आहे हा.
ऐका, पहिल्यापासून होतो, बाकी काही नव्हतं. अगदी एक आम्ही ज्यावेळेस कधी डिस्कशन करू किंवा कधी आपण एखाद्या गोष्टीवरती सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, तर त्या संदर्भातला होता की बाबा एक आपण माळी समाजाला उमेदवारी देऊयात. आपल्या बारामतीमध्ये एन टी समाजाचे आपण जिल्हा परिषदेला एक कॅन्डिडेट दिलेला आहे, मार्केट यार्डला गावडे साहेबांना घेतलेला आहे चेअरमन म्हणून, सातव साहेब आमचे नगराध्यक्ष आहेत. तर एक आपल्यापासून एक मला माझं अधुरं ज्ञान होतं ॲक्च्युअल, की मला असं वाटलेलं की आपण ओबीसी मधला माळी समाज हा देऊ शकलो नाही, म्हणून मी तो मेसेज केला की दादा आपण एक माळी समाजाला संधी देऊयात. मग त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा मी सगळीकडे न्याय देतोय आणि सगळ्या जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय, हा शेवटपर्यंतचा त्यांचा संदेश होता एवढंच. आणि ते मला वाटलं की बाबा हे ऐकवावं किंवा जगाला कळावं की माणूस शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्यांबरोबर होता, सगळ्या जाती धर्माला घेऊन शेवटपर्यंत काम करण्याची इच्छा होती आणि ती त्यातच शेवटचा आवाज आणि तोच शेवटचा संदेश होता की सगळ्यांनी बरोबर सगळ्या जाती धर्माला घेऊन आपण पुढे जाऊयात, म्हणून ते पुढं आणलं.
तुमचं पूर्ण नाव काय?
श्रीजित अरविंद पवार.
तुम्ही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत?
नाही, पदाधिकारी नाही, मी चुलत पुतण्या लागतो त्यांचा.
चुलत पुतण्या अजितदादा.
त्याच्यामुळं मी कधी काय मला अडचण आली तरी मेसेज करायचो, कधी कुठलं कशाचंही काम असेल, सपोज मोठ्या लेवलचं असो किंवा छोट्या लेवलचं, आपलं माझ्या परीने फक्त मी मेसेज करून ठेवायचो. त्यांचा नेहमी अगदी कधी किती, आज तुम्ही बघताय की फ्लाईटमध्ये असताना पण फोन केलाय, अशा टाईम म्हणजे मलाच नाही सगळ्या सर्वसाधारण काय कुठलाही क्षुल्लक माणसाने जरी केला तरी त्याला तो रिप्लाय असायचा. मग त्याचं हे एक समोर आहे.
अर्धवट कॉल रेकॉर्डिंग आहे. जेव्हा दोन लोकांमध्ये संवाद होत असतो तेव्हा कॉल रिसीव्ह केल्यानंतर जो संवाद आहे तो संवाद नाही, तो अर्धवट असल्यासारखं वाटतो.
हो,
तसं काय
नाही नाही, त्यांच्याकडे नाही ना, तो तो मध्येच हे झालं होतं, ते दाखव दाखवतील,
तेवढ्यालाच चालू केलं.
ते दाखवतील, ऐकवतील तो.
म्हणजे तिथूनच तुम्ही रेकॉर्डिंग चालू केलं.
हम्म हम्म रेकॉर्डिंगच तेवढ्याला चालू केलं.
अगोदर दादांनी उचलला तेव्हा कॉल रेकॉर्डिंग चालू नव्हतं.
ऍक्च्युअल नंबर असल्यामुळे हॅलो म्हणलेच नाहीत ते.
हा,
आणि मग हाच विषय झाला की अरे बाळा, मी तो मेसेज वाचलेला, त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी बोलायलाच सुरुवात केली.
दादांची एक पद्धत होती बोलायची.
हा,
ही पूर्ण कॉल रेकॉर्डिंग आहे की?
ते
हो हो हो, पूर्णच आहे.
दादा नेहमी बोलताना त्यांचा विषय.